नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, सांगोला मैदान पार पडत आहे. त्या मैदानामध्ये सर्व सेमी तर झालेले आहेत. आता फायनलची लढत अशी प्रेक्षणीय लढत असणार आहे, कारण सेमीमध्ये सर्व अटीतटीचे लढतीमध्ये जे विजय प्राप्त करून आले त्यांच्या सर्वांमध्ये फायनलचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा विषय म्हणजे सेमी क्रमांक चारमध्ये अटीतटीची सर्व रती महारथी रोज एक नंबर करणारी बैले एका सेमीमध्ये होती. तो सेमी म्हणजे चार नंबरचा सेमी. तर एक नंबर तासावर गाडी होती जीवन ड्रायव्हर यांचा सुंदर आणि इस्लामपूरचा माणिक होता. दोन नंबर तासावर निंबाळकर सरांचा सर्जा आणि फाजीरराव होता. आणि पब्लिकच्या साईडनं म्हणजे चार नंबर तासावर घरणिकीचा राजा आणि हरण्या होता, जी पुसेगाव मैदानात एक नंबरचे मानकरी ठरले. त्यामुळे सर्वांच्या हृदयाचा ठोका चुकवणारा हा सेमी होता. सर्व अटी सर्व महारथी त्या सेमीमध्ये होते. सर्व डायव्हर जे रोज एक नंबर करतात असे डायव्हर देखील होते. सर्व चाणाक्ष असे डायव्हर होते. त्यामध्ये आपल्या सर्जाचा विजय झालेला आहे मित्रांनो. म्हणजे आज सर्जाचं स्पीड सांगायचं म्हणजे तर अनोखं स्पीड, म्हणजे भरपूर स्पीड होतं सर्जाला आज. विठ्ठल नाना ज्या प्रकारे गाडी हाणत होते आज, म्हणजे असं एवढं त्यांनी रोखून दिलं होतं ना स्वतःला की अमाप असं चपळपणा इतका, आणि उभं राहिलं छकडी की समजायचं निकाल हा आपलाच आहे. सर्जाचा आणि फाजीलचा देखील पळ अतिशय अतिशय जोरात असा पळ होता. आणि नशिबाने गाडी देखील मधून होती, म्हणजे दोन नंबर तासानं होती, दोन्हीकडला गाड्या होत्या, त्यामुळे गाडीला बी स्पीड भरपूर लागलेलं होतं. आणि सर्जावर बऱ्याच जणांनी टीका केल्या, म्हणजे सर्जा आता संपलाय, सर्जा वाळलाय, खूप खूप टीका केल्या. पण त्याला आज त्या सर्वांना सर्जाने आपल्या उत्तर दिलेलं आहे. आणि भरपूर जण म्हणत होते परवा दिवशी सर्जाला पळावलाय, आता सर्जा गटालाच घरी जाणार. खूप जणांच्या टीका होत्या, पण सर्जाने त्यांना उत्तर दिलेलं आहे. रणजित सरांवर देखील भरपूर जणांनी टीका केल्या होत्या की तुमचे सस्तलात पाण्यात गेले, आता बैल संपला. पण मित्रांनो, जेव्हा जेव्हा अस्तित्वावर प्रश्न येतो तेव्हा तर हे मिळणारच. प्रश्न सर्वांच्या अस्तित्वावर प्रश्न होता, सर्जाचा देखील होता, निंबाळकर सरांच्या आणि विठ्ठल ड्रायव्हरच्या. त्यामुळे गाडी अशी जोरदार पळाली, म्हणजे अमाप असं स्पीड गाडीला लागलं होतं. रणजित सरांचा तर डायलॉग फेमसच आहे, बोलून दाखवण्यापेक्षा करून दाखवायचं कधी पण, तेच आज सर्जाने करून दाखवलं, करून सर्वांचं तोंड बंद केलेलं आहे मित्रांनो. सर्जा म्हणजे एक असं वादळ आहे जे एखादं मैदान हरलं म्हणून त्याचं अस्तित्व संपू शकत नाही. ते असं वादळ आहे जे कधीही मिटणारं असं वादळ आहे. त्याला इंस्टावर त्याचा नावाचा ट्रेंड सुरू आहे. वेगाचा शेवट म्हणून ज्या बैलाकडे ओळखलं जातं असा सर्जा, आणि आज त्याने सिद्ध करून दाखवलं. मित्रांनो, सर्जाला आणि फाजीलला आणि विठ्ठल नानांना फायनलसाठी खूप साऱ्या शुभेच्छा. आणि फायनलला देखील गाडी शंभर टक्के एक दोन नंबरमध्ये राहणार का तर राहणार, कारण गाडीला खूप स्पीड लागलेला आहे मित्रांनो. धन्यवाद.